नमस्कार. श्री स्वामी समर्थ. सन्माननीय आदरणीय गुरुमाऊलींना प्रणाम करून मी माझे हे दोन शब्द सुरू करतोय. खरं तर मी पण एक छोटासा स्वामी भक्त आहे, माझी संपूर्ण फॅमिलीच आहे. आजचा विषय खरं तर खूप वेगळा आहे. व्यासपीठावर बसलेल्या सर्व मान्यवरांना वंदन करून मी माझ्या या छोट्याशा मनोगताला सुरुवात करतो. खरं तर माझं भाग्य आहे आज की या मंचावरती मला या मोठ्या व्यक्तिमत्वांच्या बरोबरीनं बसता आलं. खरं तर गेली अनेक वर्षे मला गुरुमाऊलींना भेटण्याची खूप इच्छा होती. खरं तर मनापासून इच्छा होती. मला वाटायचं कधीतरी आपण जायला पाहिजे, कधीतरी आपण जायला पाहिजे, कधीतरी ती छोटीशी भेट व्हायला पाहिजे. पण मला वाटतं की तो त्यांचा आशीर्वाद होता की अशा कार्यक्रमात थेट त्यांनी त्यांच्या शेजारी बसण्याची मला ती संधी दिली. तो आशीर्वाद त्यांनी दिला असं मला वाटतं, स्वामींनी दिलाय तो आशीर्वाद. आज खरं तर सगळे शेतकरी बांधव इथं उपस्थित आहेत, युवा शेतकरी बांधव उपस्थित आहेत. त्या सगळ्यांना या जागतिक कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं महोत्सव शेतकरी कुटुंबातूनच आलेला असतो आणि त्याला त्याची जाण असली पाहिजे असं मला नेहमी वाटतं. त्यामुळे आजही जेव्हा गावाकडे जाणं होतं, शेतीकडे जाणं होतं, त्यावेळेला वाटतं की आपण किती श्रीमंत आहोत ते शेतीमुळे कळतं. खरं तर आपल्याकडे किती चांगला फ्लॅट आहे, किती लोक आपल्याला ओळखतात, यापेक्षा गावाकडच्या माणसांची माया आणि त्या शेतकऱ्याची माया खरं तर खुणावत असते आणि त्यासाठी ते परत परत जाणं होतं. मी तुम्हाला एक छोटासा किस्सा सांगणार आहे आज, खूप गमतीदार किस्सा आहे. गमतीदार यासाठी कारण माझ्यासारखा माणूस जेव्हा मंचावरती जातो तेव्हा लोकांची थोडीशी इच्छा असते की तुम्ही कॉमेडीच असता का हो तुमच्या आयुष्यात? मी म्हटलं नाही, मी फार गंभीर असतो. मग तुम्हाला सुचतं कसं काय, विनोद सुचतात कसं काय? तर म्हटलं विनोद आजूबाजूलाच घडत असतात, त्यातून ते सुचतात. परवाच्या कार्यक्रमातला मी तुम्हाला विनोद सांगतो की प्रेक्षक कसे भेटतात. आजकाल सगळ्यांकडे मोबाईल आले, सगळेजण सेल्फी काढतात. पूर्वी एखादा कलाकार भेटला, लोक स्वाक्षरी घ्यायचे, सही घ्यायचे. आता ते कमी झालंय, पण काही लोक अजून सुद्धा सही घेतात. त्या कार्यक्रमात काही मुलं होती जी डायऱ्या घेऊन आले होते आणि मला म्हणले, सर तुमची सही द्या, सही द्या, सही द्या. मी काही सह्या केल्या. एक व्यक्ती होते, ते उभे होते बराच वेळ, ते माझ्याकडे बघत होते. सगळं झाल्यानंतर त्यांनी मला विचारलं, तुम्ही लईच मोठा माणूस आहे का हो? म्हटलं नाही हो, मी फार छोटा माणूस. नाही नाही, सगळे तुमचे फोटो बिटो काढतात म्हणून म्हणलं. म्हटलं हा, माझा एक कार्यक्रम असतो टीव्हीवरती. अच्छा अच्छा अच्छा, काय बातम्या बितम्या देता का टीव्हीवर? नाही म्हटलं बातम्या नाही देत, मी हसवण्याचं काम करतो ना टीव्हीवरती, त्याच्यामुळं ते घेत असेल सह्या माझ्या. अच्छा अच्छा अच्छा, मला एक सही देता का? म्हटलं हो देऊ शकतो की. ते गेले, परत आले, कागद आहे का तुमच्याकडे कागद?
म्हटलं अहो कागद माझ्याकडे, आता सही तुम्ही द्या ना, तर कागद तुमच्याकडे पाहिजे ना. म्हटलं हो हो आहे माझ्याकडे कागद. मग मी माझ्याकडचा एक कागद घेतला. म्हटलं पेन, आता कागद तुमच्याकडे म्हटलं पेन तुमच्याकडे असणार, लेखक कसले तुम्ही? म्हटलं हो माझ्याकडे पेन पण आहे. मी सही केली, त्यांचं नाव लिहिलं, त्यांना देऊन टाकला कागद. ते 2 पावलं गेले, खरा किस्सा आहे, ते 2 पावलं गेले, माघारी आले, कागद उलटा केला, त्याच्या मागे त्यांची सही केली, मला देऊन टाकली. मी म्हणालो हे काय केलं? म्हटले आजपर्यंत तुम्ही सगळ्यांच्या सह्या घेतल्या, पण प्रेक्षकाची सही तुम्ही कधी घेणार? पण माझी सही तुमच्याकडे ठेवा. आणि ती सही मी ठेवली आहे माझ्याकडे, खरं तर ती मी जपून ठेवली आहे माझ्याकडे सही. आजूबाजूला खूप गमतीदार किस्से घडत होते आणि त्याच्यातून एक छोटासा निलेश साबळे खरं तर घडत गेला. मी ज्यावेळेला मुंबईत आलो, मला वाशीपर्यंतचीच मुंबई माहिती होती, तिथून पुढची अख्खी मुंबई मला स्वामी समर्थांनी दाखवली असं मी नेहमी म्हणतो. ज्यावेळेला महाराष्ट्राचा सुपरस्टार नावाचा एक शो आला होता, त्यावेळी त्यात माझं सिलेक्शन होता होता राहिलं होतं, होईल की नाही माहिती नव्हतं, अशी ती परिस्थिती झाली होती. आणि त्यावेळेला मला स्वामींच्या मठात बोलावून आलं असं मी म्हणेल, कारण मला एक गुलाबाचं फूल हवं होतं एका ॲक्टसाठी. सकाळी 8:30ची वेळ होती आणि ते गुलाबाचं फूल कुठे मिळेल का याचा मी शोध घेत होतो. एका दुकानात गेलो, मला त्यांनी सांगितलं इथं आज गुलाबाची फुलं संपलीत, पुढे जा. मी पुढे गेलो, पुढच्या दुकानात पण मला गुलाबाचं फुल नाही मिळालं. मी 4 ते 5 जे आपले गुलाबाची फुलं विकणारी माणसं असतात, हार विकणारी माणसं असतात, त्यांना विचारलं, एकाने मला गुलाबाचं फुल आहे म्हणून सांगितलं नाही. चालत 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 मी दादरच्या रस्त्यावरून चालत होतो आणि शेवटी 8, 8:30ला मला एकाने सांगितलं त्या गल्लीमध्ये जा, तिथं तुम्हाला. त्यांना वळलो तर स्वामी समर्थांचा दादरचा तो मठ होता खरं तर, जिथं ती फुलं होती बाहेर. 2 मिनिटं मी स्तब्ध झालो, आतमध्ये गेलो, 5 मिनिटं बसलो तिथं आणि मी स्वामींना मनापासून अशी विनंती केली होती की आज जर तुम्ही बोलावून घेतलं असेल तर कदाचित ही स्पर्धा मला जिंकण्याचा आशीर्वाद तुम्ही आज दिलाय. आणि तसंच झालं, खरंच तसं झालं. मी त्या स्पर्धेतून बाहेर पडता पडता वाचलो, माझं सिलेक्शन झालं. आणि मला वाटतं आज जे काही तुम्हाला हसवण्याचं मी कार्य करतोय ते त्यांचा खूप मोठा आशीर्वाद आहे आणि मी सगळं क्रेडिट त्यांना देतो नेहमीच. आज शेतकरी बांधव आहेत म्हणून छोटासा किस्सा सांगतो आणि थांबतो की शेतकऱ्यांचं प्रेम कसं असतं जे मला अनुभवायला मिळालं. मी ज्यावेळेला कॉलेजमध्ये होतो, वैद्यकीय शिक्षण घेत होतो, त्यावेळेला गावामध्ये एकपात्री करायचो, कारण मला एकांकिका वगैरे अशा स्पर्धांमध्ये भाग घेता येत नव्हता, कारण मेडिकल कॉलेजमध्ये काही मुलं ग्रुपनी तशी कामं करत नव्हती. एका गावामध्ये मला एकपात्री कार्यक्रम सादर करायला बोलावलं होतं. तिथला हा छोटासा किस्सा आहे. मी कार्यक्रम सादर केला, एका घरामध्ये गेलो मी, त्या घरामध्ये सगळ्या महिला आलेल्या होत्या आणि त्यांनी मला विचारलं, सहज विचारलं. त्यावेळेला मला किती 500 रुपये 1000 रुपये मानधन मिळायचं. मी 2 तासाचा कार्यक्रम केला होता ज्यात मी सगळी पात्र रंगवली होती. वऱ्हाड निघाले लंडनला तुम्ही बघितलं असेल, ते मी करायचो त्या काळात. त्यांनी फार भाबडे प्रश्न विचारले 2-3 मला. त्या ज्या आजी होत्या त्यांनी मला विचारलं, आज तुम्ही जो कार्यक्रम केला फारच चांगला केला. म्हणलं धन्यवाद मावशी. एकट्यानेच का केला? म्हणलं तो एक पात्री होता ना म्हणून मी एकट्याने केला. नाही नाही, बाकीची माणसं का नाही आली पण तुमची? म्हणलं अहो तो एक पात्री होता ना माऊली म्हणून मी एकट्यानेच केला. अच्छा अच्छा अच्छा, पण कशाला करायचा? म्हटलं नाही मला आवड आहे म्हणून करतो. घरी माहिती आहे का असलं काय बाहेर करता येते? म्हटलं नाही, हा एक पात्रीच कार्य. अहो कसला कार्यक्रम एक पात्री 2 तास करता करता तुमच्या तोंडाला फेस आला होता, आम्ही बघितलं. एवढं नका करत जाओ, एवढं अंगावर नका काढत जाओ. पुढच्या वेळेला एक काम करा, 2 माणसं घेऊन जा, निम्म त्यांना द्या, निम्म तुम्ही करा, सांगा एक पात्री, लोकांना काय कळतंय. बरं तुम्ही करता काय दिवसभर? का हेच करता? म्हटलं नाही हा कार्यक्रम मी थोडे दिवस करतो आणि मी मेडिकलला आहे. अरे वा वा, कुठं आलं तुमचं दुकान? म्हटलं मेडिकलला म्हणजे मी डॉक्टर आहे. आज मग डॉक्टर आहे तर डॉक्टरचं काम करायचं का मेडिकलमध्ये कशाला करता? शेजारच्या मावशी म्हटल्या नसती एखाद्याची परिस्थिती दवाखाना टाकायची, त्याच्यामुळे करत असतील ते मेडिकलमध्ये काम. भाबडे प्रश्न होते, मला फार मजा येत होती. म्हटलं इथंच पात्र मिळतात. खरा किस्सा पुढे आहे. कार्यक्रम झाल्या झाल्या मी निघालो आणि त्यांनी मला विचारलं परत या बरं का, कसं वाटलं आमचं गाव? म्हटलं मला फार छान वाटलं तुमचं गाव, मी परत येईन तुमच्याकडे. 1 मिनिटं थांबा, तुम्हाला काहीतरी द्यायचं. असं म्हणून त्या आजीबाई आत गेल्या, एक पोतं आणलं, अर्ध पोतं शेंगा होत्या. मला म्हटलं ह्या घेऊन जा. म्हटलं अहो कशाला, एवढा चांगला कार्यक्रम केला, मानधन नको का तुम्हाला द्यायला? म्हटलं अहो हे तुमचं प्रेम आहे खरं तर, पण त्यांनी मला दिलंय म्हटलं मानधन, तुमच्या मंडळवाल्यांनी पाकिट दिलंय. नाही नाही, मंडळवाली पोरं फार शानी नाहीत, पाकिट मोकळं देतात, खोलून बघा तुम्ही एकदा. मलाही थोडासा संशय आला, मी बघितलं होते पैसे, म्हटलं आहेत, पण त्या म्हटलं ते महत्वाचं नाही, ही अर्ध पोतं शेंगा घेऊन जा, हे शेतकऱ्याची भावना आहे, हे शेतकऱ्याचं प्रेम आहे, हा आशीर्वाद आहे, असं मला त्यांनी सांगितलं होतं. जिथे जिथे मी कार्यक्रम करायचो तिथं कुणी अर्ध पोतं शेंगा देईल, कुणी गहू देईल, कुणी ज्वारे देईल. मला वाटतं हे प्रेम असतं आणि हे सढळ हस्ते देऊ शकतो तो फक्त शेतकरी. मला वाटतं म्हणूनच त्याला जगाचा पोशिंदा म्हटलंय, ते उगाच नाही. आणि आजच्या या प्रदर्शनाच्या निमित्तानं, महोत्सवाच्या निमित्तानं मला वाटतं तंत्रज्ञानाची जोड त्याला मिळते, यापेक्षा मोठी गोष्ट काय असणार. या सगळ्यावरती बोलायला मी फार छोटा आहे खरं तर, पण मी एवढंच करू शकतो की माझ्या हसवणुकीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जेवढं प्रबोधन करता येईल तेवढं मात्र आम्ही नक्की करण्याचा प्रयत्न करू. आणि आजच्या या विशेष कार्यक्रमासाठी तुम्ही मला बोलावलं याबद्दल मी मनापासून तुमचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.